शिवछत्रपतींच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंतचे रोमांचकारी प्रसंग पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थिती. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते महानाट्याचा शुभारंभ. आज आणि उद्याही मोफत प्रयोग. शहरातील महात्मा गांधी मैदानावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतच्या जीवनकार्यावर आधारित शिवगर्जना महानाट्यातील रोमांचकारी प्रसंग पाहण्यासाठी कोल्हापूर व परिसरातील हजारो शिवप्रेमी नागरिकांनी उपस्थिती लावली. या भव्यदिव्य महानाट्याचा शुभारंभ जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी त्यांनी रयतेचे राज्य कसे असावे याचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिला असे सांगून शिवरायांचे कार्य रयतेच्या कल्याणासाठी होते आणि हाच इतिहास आपण तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त होणाऱ्या या महानाट्यातून पाहत आहोत असे ते यावेळी म्हणाले. त्यांनी पुढील दोन होणाऱ्या महानाट्याच्या प्रयोगासाठी आपले नातेवाईक तसेच मित्रपरिवारासह उपस्थित राहण्यासाठी उपस्थितांना आवाहन केले. जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी शिवरायांचे कार्य, त्यांचे विचार आपल्याला दैनंदिन कामात अडीअडचणीत मदत करीत असल्याचे सांगून शासनाच्या मदतीने आपण शिवरायांचे कार्य जिवंत देखाव्यातून पाहत असल्याचे सांगितले. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व सांस्कृतिक मंत्री यांचा व्हिडिओ संदेश स्क्रीनवर उपस्थितांना दाखवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची माहिती जनसामान्यांना करून देण्यासाठी तीन प्रयोगांचे आयोजन एकाच ठिकाणी सलग तीन दिवस होत आहे. आज आणि उद्याही याच ठिकाणी मोफत प्रयोग होणार आहेत. हे महानाट्य पाहण्यासाठी सर्वांसाठी मोफत प्रवेश असून पहिल्याच दिवशी शिवप्रेमींनी तुफान गर्दी केली. या महानाट्यात दोनशे पन्नास कलाकारांसह हत्ती, घोडे, उंट, बैलगाडी यांच्या शमियानाला टाळ्यांची दाद मिळाली. तर एकशे चाळीस फूट लांब आणि साठ फूट उंच असे भव्यदिव्य नेपथ्य पाहून ऐतिहासिक प्रसंग जसेच्या तसे घडत असल्याचे जाणवत होते. शिवराज्याभिषेक सोहळ्याला नेत्रदीपक आतिषबाजीही झाली. तसेच लोकनृत्य आणि लोककलांची व्यवस्थित सांगड घालत कलाकार महानाट्याच्या निर्मात्या रेणू यादव, दिग्दर्शक स्वप्नील यादव यांनी कोल्हापूरकरांना बाराव्या शतकापासून ते शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंत संपूर्ण इतिहास विविध प्रसंगातून दाखविला. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त आशिया खंडातील भव्य दिव्य महानाट्य शिवगर्जनाचे आयोजनात कोल्हापूरमध्ये करण्यात आले. पहिल्याच दिवशी महानाट्य सुरू होण्याआधीपासून दर्शकांनी गर्दी केली. दहा हजार दर्शकांची व्यवस्था केलेल्या महात्मा गांधी मैदानावर काही वेळातच सर्व खुर्च्या भरून गेल्या. विद्यार्थी, युवा, तरुण, महिला, पुरुष व वयोवृद्ध अशा सर्व वयोगटातील शिवप्रेमी पहिल्या दिवशी महानाट्याचे साक्षीदार झाले. शिवरायांच्या कार्याची ओळख आजच्या पिढीला होण्यासाठी तसेच त्यांच्या विचारांची आजही समाजाला गरज असल्याने विविध ऐतिहासिक प्रसंगातून शासनाकडून शिवरायांवरील महानाट्य प्रत्येक जिल्ह्यात मोफत नागरिकांना दाखवण्यात येत आहे. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.